पांडुरंग वागतकर कविता सादर करतो. कविता विद्रोहाची आहे आणि विद्रोह थोडासा मी आपल्या इथं उपस्थित असलेले नाव असलेलेच विठ्ठलाला मी थोडंसं शेतकरी यांना त्यांना भांडणार आहे. विठ्ठला काळी माती अंगा लावणी, विठ्ठला काळी माती अंगा लावणी, दुष्काळात शेत जळताना का आला नाही कुणब्याच्या घरी? विठ्ठला काळी माती अंगा लावणी, दुष्काळात शेत जळताना का आला नाही कुणब्याच्या घरी? वाहून शेत जाताना, वाहून शेत जाताना मुग गिळून का उभा विठेवरी, मुग गिळून का विठेवरी? वारी करता करता, वारी करता करता झाली दाढी पांढरी, वारी करता करता दाढी झाली माझी पांढरी. शेतकऱ्याचा माल, शेतकऱ्याचा माल कवडीमोल विकताना, शेतकऱ्याचा <clears throat> माल कवडीमोल विकताना का सोडा वाटली नाही तुला पंढरी, का सोडा वाटली नाही तुला पंढरी? मान्य आहे मला, मान्य आहे मला तुला शस्त्र चालवता येत नाही, मान्य आहे मला तुला शस्त्र चालवता येत नाही, पण स्त्रियाची नग्न धिंड निघताना का गेला नाही मणिपुरी? स्त्रियाची नग्न धिंड निघताना का गेला नाही मणिपुरी? मान्य आहे मला तुला शस्त्र चालवता येत नाही, पण स्त्रियाची नग्न धिंड निघताना तू का गेला नाही मणिपुरी? तू खुशाल अंघोळ करत बसलास चंद्रभागेतरी, तू खुशाल अंघोळ करत बसलास चंद्रभागेतरी, बळीच्या डोईवरचा कर्जाचा भार तुला कमी करता येते का नाही? तुला कमी करता येते का नाही? चाळीसीत गेले पोरपोरी, चाळीसीत गेले पोरपोरी, त्यांना रोजगार नाही, त्यांना रोजगार नाही, म्हणून त्यांचे हात पिवळे झाले नाही, म्हणून त्यांचे हात पिवळे झाले नाही. भक्तांना नाहू घालत बसलास तू चंद्रभागेतरी, भक्तांना नाहू घालत बसला तू चंद्रभागेतरी, सुगी पिकवून ओट भरण कर, सुगी पिकून ओट भरण कर शेतकऱ्यांची, तेव्हाच येईल मी पंढरी, तेव्हाच येईल मी पंढरी, तेव्हाच येईल नाचेल पंढरी. धन्यवाद.
सुंदर.